जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेला आलेले शिक्षक आणि संस्थाचालकांना पैसे वाटण्यात आल्याचा गंभीर आरोप ShivSena नेत्या Sushma Andhare यांनी केलाय. पैसे वाटपाचा व्हिडिओही त्यांनी ट्विट केलाय. स्वायत्त संस्था सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली चालतात, या विरोधात आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं देखील अंधारे यांनी स्पष्ट केलं. तर आपण पाहतोय महत्त्वाची बातमी, जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेला आलेले शिक्षक आणि संस्थाचालकांना पैसे वाटण्यात आल्याचा गंभीर आरोप ShivSena नेत्या Sushma Andhare यांनी केलाय. पैसे वाटपाचा व्हिडिओ देखील त्यांनी ट्विट केलेला आहे.
तुमच्या तोंडावर व्हिडिओ मारलाय मी, त्या व्हिडिओचं उत्तर द्या आधी. पैसे देणारे शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा काय आर्थिक व्यवहार आहे या शिक्षकांशी? या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आणि या सगळ्या संबंधाने आम्ही स्वतः आमच्या पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांशी बोलून झालंय आणि पक्षाचे सचिव सन्माननीय अनिल भाऊ देसाई हे यावर रीतसर निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करत आहेत.